नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती शहादा या ठिकाणी पंचावन्न क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दहा हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे शेहेचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी चारशे पन्नास क्विंटल आवक आली. जास्तीत जास्त दर आहे दहा हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी पाचशे क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जाते गजर तूर. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी दोनशे सव्वीस क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी तीन हजार सत्तावीस क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी तीन हजार सहाशे चोवीस क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जाते लाल तूर.